आले होते आणि सगळ्यांचं स्वागत तिथं आम्ही सर्वांनी मिळून आणि वसेकर महाराजांनी सुद्धा आणि इथं असणाऱ्या ग्रामस्थांनी या सर्व लोकांचं स्वागत केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
महाविकास आघाडीला किती जागा राज्यात अपेक्षित आहेत या?
भाजपचा जो सर्वे आहे त्या भाजपच्या सर्वेमध्ये भाजपला 60 ते 65 जागा मिळतील, निवडून येतील असं त्यांना वाटतं. आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पक्ष आणि त्यांचे उमेदवार जे निवडून येतील हे सगळं समीकरण बसवलं 120च्या पुढे ते काही जात नाहीत. आता हा काय आमचा सर्वे नाही, तो भाजपचा सर्वे आहे. आता त्यांनी तीनदा सर्वे केला आणि लाडकी बहीण योजना आणल्यानंतर सुद्धा त्यांना काय खूप फायदा झाला असं दिसत नाही. म्हणूनच अमित शहा महाराष्ट्रात येऊन असं बोलले की त्यांच्या कार्यकर्त्याला फोडा, पदाधिकाऱ्याला फोडा आणि मग काही करा पण सत्ता आणा. त्याचा अर्थ की त्यांनी ज्या काही पॉलिसीज या राज्यामध्ये आणल्या महायुतीली त्या लोकांना पटलेल्या नाहीत. पटल्या असल्या तरी महायुतीला काही मतदान लोक करणार नाही. म्हणून कुठेतरी भाजपचे नेते आता घाबरलेले आहेत, केंद्रातले पण आणि राज्याचे पण, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
जागा जागा आपल्या किती जागा महाविकास आघाडी?
आमच्या कमीत कमी 160 ते 180 उमेदवार निवडून येतील असा विश्वास वाटतो. एक खोटा माणूस आहे. तानाजी सावंतांना काय पडलंय तर स्वतःची प्रॉपर्टी पडलेली आहे. स्वतः कसे ना कसे तरी पैसे गोळा करायचे. जसं आता आरोग्य विभागामध्ये त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, हजारो कोटीचा भ्रष्टाचार केलेला आपल्या सगळ्यांना तिथं माहीत आहे. त्यामुळे ह्यांना लोकांच्या हिताचा विचार ते करत नाहीत, पण फक्त यांना स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याची खाज आहे मात्र, हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. त्यामुळे असा व्यक्तिमत्व ज्यांनी राज्याच्या तिजोरीवर खेकड्यासारखा डल्ला मारलाय त्या व्यक्तीला येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या कुठल्या नांग्या असतील त्या आम्हाला फक्त ठेचायच्या आहेत, एवढंच तिथं माहिती आहे. त्यामुळे तिथं त्यांच्या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे, हे मात्र मी निश्चित.